माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
त्या गाड्या ज्या फिरतात ना ताफा, ह्या कुणाकुणाच्या नावावर आहेत? ज्या संजय राऊतकडे ज्या गाड्या आहेत त्या कुणाच्या नावावर आहेत ते त्यांनी सांगावं. बोलायला लावू नका. झाकली मूठ 1.25 लाखाची ठेवा. कोणी कोणी गाड्या दिल्यात, कोणी कोणी काय काय दिले ना, ते एक एक जण जर बोलायला लागलं तर दिवस पुरणार नाही. उगाच आपली पोल खोलू नका. रॅप केलेल्या कागदामधल्या जी काय तुमची वस्तू आहे ती तशी सांभाळून ठेवा. ती इज्जत रॅपिंग जर उघडलं ना तर तुमची इज्जत खुल्यात जाईल आणि मग सर्व महाराष्ट्र तो उघड्या डोळ्यांनी पाहिल.
मला असं वाटतं संजय शिरसाट यांनी या मुंबईत 72व्या मजल्यावर घर घेतलेलं आहे. संभाजीनगरात 22,000 स्क्वेअर फीटवर त्यांचा राजमहल आहे. त्यांच्याकडे सगळ्या गाड्या 2-2, 3-3 कोटीच्या आहे. डिफेंडर वगैरे मला तर किमती माहिती नाही. त्या सगळ्या कुठून जमा केल्या आधी सगळं सांगावं बरं का. कुठून जमा केल्या एवढं सांगावं. जे संजय शिरसाट स्वतः गुत्तेदारी करतात त्यांच्या घरचे फोटो दाखवतो मग, किती JCB उभे, किती हे उभे, कोणाच्या नावावर करतात, कशासाठी उभे तुमच्या घरात JCB, तुमच्या घरात रोड रोलर कशासाठी उभे, तुमच्या घरात क्रेन कशाला उभे आहे. माझ्याकडे सगळे फोटो आहेत त्याचे. मला वाटतं तोंड उघडायला लावू नका एवढंच मी सांगतो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.